जसा उल्लेख केला की 9 वेळा 9 पॉईंटनी स्नेहानं एकाच वेळेस ती आघाडी घेतलेली होती कबड्डीमध्ये आणि तो एक रेकॉर्ड तिने केलेला आहे.
Thank you. नमस्कार, मी कुमारी स्नेहा महेश रणवरे. मी आत्ता सातवी शिकत आहे. जनहित स्पोक आणि हब बारामती येथून मी बोलत आहे. मला येथे येऊन जरा वेगळाच अनुभव मिळाला, म्हणजे जो अनुभव मी अजून घेतलाच नाही. आणि टाटा ट्रस्टने जे आयोजित केलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला आमचे स्किल वाढण्याची संधी इथे मिळाली. आणि इथले जेवण फार छान होतं, कारण की ते करूनच आम्हाला खेळायचं होतं आणि मला ते फार छान वाटलं. आम्हाला आंतरराष्ट्रीय केंद्रीय स्पर्धा खेळायला मिळाल्या आणि मी गोळाफेकमध्ये ऑलिम्पिकचं पदक नक्कीच मिळवायचा प्रयत्न करेल. आणि सचिन आर्य, निलेश आर्य, अजिंक्य आर्य हे आमचा न बुडवता सराव रोज घेत होते आणि त्याच्यामुळेच मला हे गोल्ड मेडल भेटलेलं आहे. मला हे बोलून फार छान वाटत आहे. धन्यवाद.